महाराष्ट्रातील समाज सुधारक डॅश डॅश यांनी नाशिक येथे ग्रंथ उत्तेजक मंडळी नावाची संस्था स्थापन केली. कंबाईन बी 2020चा प्रश्न. विदा सावरकर, विवा शिरवाडकर, न्यायमूर्ती रानडे, अनंत लक्ष्मण कान्हेरे. तर उत्तर आहे 3, न्यायमूर्ती रानडे. न्यायमूर्ती रानडे यांच्याबाबत जन्म नाशिक जिल्ह्यातील निफाड, 18 जानेवारी 1842 रोजी. सहकार्याच्या माध्यमातून त्यांनी प्रार्थना समाजाची 1867मध्ये स्थापना केली. 1896 डेक्कन सभा स्थापन केली. ग्रंथसंपदा मराठी ग्रंथ उत्तेजक मंडळी नाशिक. एकेश्वर निष्ठांची कैफियत निबंध आहे. मराठा सत्तेचा उदय व उत्कर्ष. इतर राष्ट्रीय सभेत सक्रिय होते. 1869मध्ये पुण्यातील पहिला विधवा विवाह घडवून आणला. प्रश्नानुसार उत्तेजक मंडळी, ग्रंथ उत्तेजक मंडळी, मराठी ग्रंथ उत्तेजक मंडळी स्थापना नाशिक. उद्देश इतिहास शास्त्रीय देशाची सुधारणा, उपयुक्त कथा आणि धर्माच्या संबंधित पुस्तके प्रकाशित करणे. 1885 ते 1915 या काळात डॅश डॅश हे मुंबईचा अनभिक्षित राजा म्हणून ओळखले जात. कंबाईन बी 2020चा प्रश्न आहे. जगन्नाथ शंकर शेठ, भाऊ दाजी लाड, दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता. तर उत्तर आहे फिरोजशाह मेहता. मित्रांनो, या ठिकाणी कालावधी बघून उत्तर द्यायला पाहिजे, कारण असे की सामान्यतः या प्रश्नाचे उत्तर जगन्नाथ शंकर शेठ वाटू शकते, परंतु 1803 ते 1865 या कालावधीत कार्यरत होते. प्रश्नामध्ये 1885 ते 1915 हा कालावधी विचारला, म्हणून उत्तर फिरोजशाह मेहता येते. फिरोजशाह मेहता यांच्याबद्दल 1845 ते 1915, जन्म 1845, मुंबई पारसी कुटुंबात. मुंबई विद्यापीठातून MA पूर्ण करणारे पहिले पारसी ठरले. लंडन येथे ते बॅरिस्टर झाले. बॅरिस्टर होणारे पहिले पारसी. त्यावेळी त्यांचे वर्गमित्र लॉर्ड कर्झन होते. मुंबई भूषविली पदे. मुंबई कायदे मंडळाचे सदस्य, मुंबईचे महापौर म्हणूनही कार्य केले. मुंबई विद्यापीठाचे उपकुलगुरू. मुंबईतील त्यांच्या विविध कार्यामुळे त्यांना मुंबईचा सिंह, मुंबईचा अनभिक्षित राजा तसेच मुंबईतील नागरी शासनाचे पिता म्हणूनही त्यांना ओळखले जाते. 1885 बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन स्थापन केले. त्याचे अध्यक्ष फिरोजशाह मेहता होते. यात केटी तेलंग, बदरुद्दीन तय्यबजी आणि फिरोजशाह मेहता ही त्रिय होती. पुणे येथे मुलींची शाळा चालविण्यासाठी ज्योतिबा फुले यांना खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने सहकार्य केले होते? कंबाईन बी 2020चा प्रश्न. सखाराम यशवंत परांजपे, सदाशिव गोविंद हाटे, सदाशिवराव बल्लाळ गोवंडे, मोरो विठ्ठल वाळवेकर, विष्णुपंत तथ्ये, केशव शिवराम भवाळकर, काशीराव देशमुख, हरिभाऊ चव्हाण. तर उत्तर आहे अ ब क, ड सोडून. पुणे येथे मुलींची शाळा चालवण्यासाठी ज्योतिराव फुले यांना पुढील व्यक्तींचे सहकार्य लाभले. सदाशिव गोविंद हाटे, तात्यासाहेब भिडे, भाऊसाहेब बांडे, मोरो विठ्ठल वाळवेकर, सदाशिव बल्लाळ गोवंडे, विष्णुशास्त्री चिपळूणकर, अण्णासाहेब सहस्त्रबुद्धे, जगन्नाथ सदाशिव हाटे, केशव शिवराम भवाळकर, अण्णासाहेब चिपळूणकर, विश्वनाथ पंत, विष्णुपंत येथे, सखाराम यशवंत परांजपे, विष्णू भिडे, विष्णुशास्त्री पंडित.
लोकनिंदा सहन करून आंधळ्या पांगळ्यांना व महारोग्यांना मलमपट्टी आणि औषधपाणी देण्याची सेवा कोणत्या सुधारकांनी केली? संयुक्त गट क 2019चा प्रश्न. पर्याय डॉक्टर आनंदीबाई जोशी, अनुताई वाघ, भाऊदाजी लाड, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. उत्तर आहे लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. लोकहितवादी 1832, 1823 ते 1892. जन्म 18 फेब्रुवारी 1823, पुणे. पदभार शिस्तेदार, मुन्सफ, इनाम, कमिशनर, जज. रावबहादूर ही पदवी त्यांना 1877मध्ये लिटनद्वारा देण्यात आली. भाऊ महाजन कुंटे यांच्या प्रभाकरमध्ये त्यांनी हिंदू धर्माला उद्देशून जे लिखाण केले त्याला शतपत्रे म्हणतात. 108 शतपत्रे प्रसिद्ध केली. त्यातल्या 10व्या पत्रात त्यांनी विधवांच्या दुःखाला वाचा फोडली. हे त्यांचे पहिले पुस्तक होते लक्ष्मी ज्ञान ग्रंथ. गीता तत्व, भरतखंड पर्व, भिक्षुक, लंकेचा इतिहास, पानिपताची लढाई, कलियुग, ऐतिहासिक गोष्ट, ग्रामीण दरिद्राचा रोष ब्रिटिश सरकारला देणारा ग्रामरचना ग्रंथ लिहिला. संपत्तीच्या निस्सारणाबाबत लक्ष्मी विलायतेत चालली असे विधान केले. इंग्रजांचे राज्य आपल्या देशाला आहे हे हितकारक आहे, त्यांचे गुण आपण घ्यावेत म्हणून परमेश्वराने आपल्याला त्यांच्या संपर्कात आणले असे लोकहितवादी यांचं मत होतं. वृत्तपत्र लोकहितवादी 1882, मासिक 1883, त्रैमासिक. रतलाम संस्थानात दिवाण म्हणून कार्य केले. उपदेश केला स्वदेशीचा उद्योग संस्कृतीचा, स्वदेशीचा उद्योग संस्कृतीचा. मुलींची शाळा चालवण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले यांना खालीलपैकी कोणी सहकार्य केले? संयुक्त गट क 2019चा प्रश्न. सखाराम यशवंत परांजपे, सदाशिव गोविंद हाटे, सदाशिव बल्लाळ गोवंडे, मोरो विठ्ठल वाळवेकर, विष्णुपंत तथ्ये, केशव शिवराम भवाळकर, देवराव ठोसर, सो E.C. Jones. तर वरील सर्व बरोबर हे उत्तर आहे. महात्मा फुले पहिली शाळा काढली त्यावेळेस सहकारी होते 3 जुलै 1848ला बुधवार पेठेत. सदाशिवराव बल्लाळ गोवंडे, सखाराम यशवंत परांजपे, केशव शिवराम भवाळकर. आर्थिक सहाय्याअभावी बंद पडलेली पहिली शाळा 3 जुलै 1851मध्ये महात्मा फुलेंनी मोरो विठ्ठल वाळवेकर यांच्या मदतीने सुरू केली. ज्योतिबा फुले यांनी शाळेच्या कार्याला व्यवस्थित रूप यावे म्हणून एक कार्यकारी समिती स्थापन केली. त्यात अण्णा सहस्त्रबुद्धे, बापूराव मांडे, विष्णू भिडे, कृष्णशास्त्री चिपळूणकर, विष्णुशास्त्री पंडित यांचा समावेश होता. स्त्री शिक्षणाची प्रेरणा मावस बहीण सगुणाबाई क्षीरसागर यांच्याकडून मिळाली. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा कोणत्या सत्याग्रहात सहभाग होता? संयुक्त गट क 2019चा प्रश्न. पर्वती सत्याग्रह, वाई गणपती मंदिर सत्याग्रह, वायकोम मंदिर सत्याग्रह, लक्ष्मीनारायण मंदिर सत्याग्रह. तर उत्तर आहे 3 अ ब क.
महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, जन्म 23 एप्रिल 1873, कर्नाटक जामखिंडी येथे झाला. 1910 जेजुरी पुणे, मुरळी प्रतिबंधक चळवळ सुरू केली. 1918ला मराठा राष्ट्रीय संघाची स्थापना केली. शिंदे यांनी समता सैनिक दलाची स्थापना केली. मुंबईत दोन रात्रशाळा सुरू केल्या. सतीच्या चालीचे निर्मूलन करण्यासाठी जॉन माल्कम यांनी मुंबईत चालविलेल्या प्रयत्नांना डॅश डॅश यांनी पाठिंबा दिला. संयुक्त गट ब 2019चा प्रश्न. उत्तर आहे नाना शंकर शेठ यांनी मदत केली. नाना शंकर शेठ 1803 ते 1865. सतीच्या चालीच्या निर्मूलनासाठी बंगाल प्रांतात राजाराम मोहन राय यांनी प्रयत्न केले, तर मुंबई प्रांतात नाना शंकर शेठ यांनी. मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. 10 फेब्रुवारी 1903ला जन्म, मुरबाड मुरकुटे कुटुंबात. एल्फिन्स्टन यांच्या मदतीने बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी 1822मध्ये स्थापन केली. स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीच्या स्थापनेसाठी नानांनी आर्थिक मदत केली. 26 ऑगस्ट 1852 बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली. उद्देश होता जनतेचे दुःख सरकारच्या निदर्शनास आणण्यासाठी. आचार्य अत्रे म्हणतात, नाना खऱ्या अर्थाने मुंबईचे अनभिक्षित सम्राट होते. नर फाटक म्हणतात, मुंबईचे आद्य शिल्पकार व पहिले नागरिक असा गौरव. पुढीलपैकी कोणत्या व्यक्तींनी शालोपयोगी पुस्तके लिहिली? काशीनाथ छत्रे, जगन्नाथ शास्त्री क्रमवत, हरी केशवजी, कॅप्टन जॉर्ज जर्विस. संयुक्त गट ब 2019चा प्रश्न आहे. वरील प्रश्नाचे उत्तर नसल्याने प्रश्नच रद्द झाला.